नमस्कार. स्वामी स्पर्श या आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपण श्रवण करत आहोत महाशिवरात्रीनिमित्त शिवलीलामृत मराठी कथासार स्वरूपामध्ये. शिवलीलामृत अध्याय तिसरा. या अध्यायाच्या फलस्वरूपाने आपल्या घरातील सर्व बाधा दूर होऊन आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी वाढीस लागते आणि आपले मन प्रसन्न होते. नैमिषारण्यामध्ये सूतमुनी शौनकादी ऋषींना शिवलीलेचा पुढील अध्याय सांगत आहेत आणि सर्व ऋषीगण तल्लीनतेने ते श्रवण करीत आहेत. सूतमुनी सांगतात, इक्ष्वाकू वंशामध्ये मित्रासह नावाचा राजा राज्य करीत होता. तो वेदसंपन्न आणि सूर्यासम तेजमान होता. एकदा तो राजा अरण्यामध्ये शिकारीसाठी गेला होता. तेव्हा त्याने नेहमीप्रमाणे जंगलातील प्राण्यांची शिकार केली असता हे सर्व दुरून त्या राक्षसाचा भाऊ पाहत होता. त्या राक्षसाच्या भावाने राजाचा सूड घेण्यासाठी मायावी शक्तीने मानवी रूप धारण केले आणि राजाचा विश्वास संपादन करून आचार्याचे रूप घेऊन राजाच्या सेवेत राहिला. पुढे काही दिवसांनी पितृश्राद्ध आले. राजाने पितृश्राद्धासाठी वसिष्ठांना बोलवले. राजाला धडा शिकवण्याहेतू आचार्य रूपातील राक्षसाने अन्नात नरमांस शिजवून मिसळले. अन्नग्रहणाच्या वेळी वसिष्ठ मुनींना हे समजले. त्यांनी क्रोधाने राजाला राक्षस होण्याचा शाप दिला. राजाही क्रोधित होऊन आपली चूक नसताना गुरूंनी मला शाप दिला म्हणून उलट त्यांना शाप देण्यास तयार झाला. पण राणीने त्याला अडविले. राजा उलट शाप देणार होता, परंतु राणी मदयंतीने त्याचे निवारण केले. गुरुला शापून आपण सर्वात मोठा दोष आपल्यावर घेत आहात. तुम्ही जर त्यांचे चरण धरले तर तुम्ही या भवसागरातून, या संकटातून पार पडाल. आणि तो अरण्यामध्ये फिरू लागला. राजा अरण्यामध्ये नरमांस व इतर प्राण्यांचे मांस खाऊन राहत होता. एकदा एक ब्राह्मण जोडपे त्या अरण्यातून जात असता तो त्या ब्राह्मणाला मारू लागला. तेव्हा त्याच्या पत्नीने कळवळीने आपल्या पतीला न मारण्याची त्या राजाला म्हणजेच त्या ब्रह्मराक्षसाला विनंती केली. परंतु त्याने काही ऐकले नाही व त्या ब्राह्मणाला मारून खाल्ले. आणि म्हणून त्या पतिव्रतेने राजाला शाप दिला, तू जेव्हा 12 वर्षांनी शापमुक्त होशील तेव्हा तुला मदयंतीजवळ भोग भोगता येणार नाहीत. तसे करशील तर तू मरण पावशील. असे म्हणून तिने पतीच्या अस्थींसह स्वतःला जाळून घेतले. कालांतराने राजा शापमुक्त झाल्यावर त्याने झालेला सर्व प्रकार मदयंती राणीला सांगितला. आपले ब्रह्महत्येचे पातक धुवून काढण्यासाठी त्याने मंत्र्यांच्या व पुरोहितांच्या सांगण्याप्रमाणे अनेक तीर्थयात्रा, व्रतवैकल्य केली, दाने दिली, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही.
एकदा तो मिथिला नगरी बाहेर एका वृक्षाखाली खिन्न मनाने विचार करीत बसला होता. त्यावेळी त्याची गौतम ऋषींची भेट झाली. त्यांनी राजाची विचारपूस केली तेव्हा त्यांनी ब्रह्महत्येचे पातक जाण्यासाठी गोकर्ण महाबळेश्वराची महती सांगितली व तेथे दर्शनास जाण्यास सांगितले. राजाने याची कोणास प्रचिती आली आहे का असे ऋषींना विचारले. तेव्हा गौतम ऋषींनी पुढील कथा सांगितली. एकदा गौतम ऋषी गोकर्ण क्षेत्री गेले असता तिथे त्यांना एक चांडाळ स्त्री खुरडत खुरडत जाताना दिसली. ती वृद्धा, आंधळी व कुष्ठरोगी होती. ती आता थोड्याच वेळात मरणार असे दिसत होते. तेवढ्यात तिथे चार शिवदूत दिव्य विमानातून तिला घेऊन जाण्यासाठी आलेले दिसले. तेव्हा गौतमांनी अशा पापिनी स्त्रीला तुम्ही शिवलोकी कसे काय नेता असे विचारले. त्यावेळी शिवदूतांनी तिची पूर्वजन्मीची कथा सांगितली. ही स्त्री पूर्वजन्मी ब्राह्मण मुलगी होती. तिचे नाव सौदामिनी होते. ती फार सौंदर्यवान होती. ती उपवर झाल्यावर तिच्या वडिलांनी तिला एका ब्राह्मणाशी विवाह लावून दिला. दुर्दैवाने तिचा पती अल्पायुषी ठरला व कालवश झाला. पुढे त्या तरुण विधवेने व्यभिचार केला. तो उघडकीस आल्यावर तिच्या नातेवाईकांनी तिच्यावर बहिष्कार टाकला. त्यामुळे मग ती उघडपणे दुराचार करू लागली. पुढे तिने एका वाण्याशी विवाह केला. ती नेहमी मद्यमांस सेवन करत असे. एकदा तिने दारूच्या नशेत बकरा समजून वासरू मारले आणि वासराचे मुंडके शिंकाळ्यात ठेवून मांस शिजवले व आपल्याबरोबर नवऱ्यास देखील खाऊ घातले. संध्याकाळी नशा उतरल्यावर तिला आपण केलेली चूक लक्षात आली. तेव्हा तिला खूप पश्चाताप झाला व तिने भगवान शंकरांची प्रार्थना करून माफी मागितली. झालेला सर्व प्रकार नवऱ्याला कळू नये म्हणून तिने वासराचे शिर, हाडे व कातडी जमिनीत पुरून टाकली व वाघाने वासरू नेले म्हणून मोठ्याने शोक करू लागली. पुढे कालांतराने तिला मरण आले. ती नरकात गेली. नंतर तिला चांडाळ योनीमध्ये जन्म मिळाला. पूर्वजन्मीच्या पापांमुळे ती जन्मांध झाली. पुढे तिचे आई वडील देखील मरण पावले. त्यातच तिला कुष्ठरोग झाला. इतर भिकाऱ्यांबरोबर एकदा भीक मागत मागत जात असताना ती शिवरात्रीला गोकर्ण महाबळेश्वरला आली. एका यात्रेकरूने तिच्या हातावर काही बिल्वपत्रे ठेवली. त्याचा वास घेतल्यावर तिला समजले ही खाण्याची वस्तू नाही, म्हणून तिने रागाने ती बिल्वपत्रे फेकून दिली आणि ती नेमकी शिवलिंगावर पडली. तिला रात्रभर जागरण झाले व भिक्षाही मिळाली नाही म्हणून तिला उपवासही घडला. अजाणतेपणी तिच्याकडून हे पुण्यकर्म घडले म्हणून शिवशंकर तिच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी शिवदूतांना तिला शिवलोकी नेण्याची आज्ञा केली. तिचा देह विमानाने शिवलोकात घेऊन गेले. गौतम ऋषींनी सांगितलेली कथा ऐकून राजाने गोकर्णास जायचे ठरवले. गौतम ऋषींनी मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व समाधान वाटले.
गौतम ऋषींनी सांगितल्याप्रमाणे राजाने गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्री जाऊन शिवपूजन केले आणि शेवटी तो शिवलोकास निघून गेला, पापमुक्त झाला. राजाला सुरूपता मुक्ती मिळाली. असा हा गोकर्ण महाबळेश्वरचा महिमा आपण या तिसऱ्या अध्यायामध्ये श्रवण केला आहे. याच अद्भुत कथेबरोबर शिवलीलामृतामधील तिसरा अध्याय येथे समाप्त झाला आहे. पुन्हा भेटूया अशाच एका दिव्य कथेबरोबर पुढच्या अध्यायामध्ये, फक्त आपल्या स्वामी स्पर्श या चॅनेलवर. हे व्हिडिओ जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत शेअर करा आणि कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर भेटूयात पुढील अध्यायामध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय.